हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं MH SET Wale या चॅनलवरती. मागच्या व्हिडिओपासनं आपण P Y Q series start केलेली आहे. मागच्या क्लासमध्ये आपण दोन हजार एकोणीसचे पी वाय क्यू बघितले होते पेपर वनमधनं teachingaptitude या युनिटवरती. पेपर वनमधनं teachingaptitude या युनिटवर आपण P Y Q series start केलेली आहे आपल्या चॅनलवरती, MH SET Wale या चॅनलवरती. तर आपला हा दुसरा क्लास आहे. ओके, आपण आजच्या क्लासमध्ये डिसेंबर दोन हजार वीसचे जेवढे काही पी वाय क्यूज आहेत टीचिंग ॲप्टिट्यूडशी रिलेटेड ते आपण बघणार आहोत आणि त्याचसोबत जे जे कॉन्सेप्ट येणार आहेत पी वाय क्यूमध्ये, प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चनमध्ये जे कॉन्सेप्ट असतील ते कॉन्सेप्ट पण आपण डीपली समजून घेणार आहोत. सो तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर please subscribe the channel and press the bell button. त्यामुळं तुम्हाला येणाऱ्या इम्पॉर्टंट क्लासेसचे नोटिफिकेशन्स मिळतील आणि एकही इम्पॉर्टंट क्लास तुमच्याकडनं मिस होणार नाही. ओके, सो चला स्टार्ट करूया. स्टार्ट करायच्या आधी हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघा, कारण डिसेंबर दोन हजार वीसचे पी वाय क्यू आहेत आणि ह्याच्यात जे काही इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट आहेत, लक्ष द्या, जे काही इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत तुमचे ते इथे कवर होणार आहेत. फ्री ऑफ कॉस्ट अगदी ते तुमच्या इथं कवर होणार आहेत. विथ फ्री नोट्स तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती ह्या ज्या पी डी एफ आहे ते मी प्रोव्हाइड करेल. फक्त आणि फक्त तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि कॉन्सेप्ट डीपली समजावून दिल्यामुळं काय होणार आहे की व्हिडिओची लेंथ जी आहे ती जास्त होऊ शकते, व्हिडिओ हा जास्त टाईम कन्झ्युमिंग असू शकतो, पण तुम्हाला जर नीट अभ्यास करायचा असेल आणि क्वालिफि क्वालिफाय व्हायचं असेल MHSET या एक्झाममध्ये तर तुम्हाला तेवढं करणं गरजेचं आहे. ओके, तर चला स्टार्ट करूया. ओके, सो फर्स्ट क्वेश्चन आहे, the teacher goes through the students notebooks and gives remarks, this is called as. Okay, मराठीत बघा, शिक्षक विद्यार्थ्यांच्या वह्या तपासतात आणि शेरे देतात, याला काय म्हणतो आपण? ओके, सो इथे ऑप्शन्समध्ये दिलेलं आहे notebook checking, daily remarks, evaluation आणि असेसमेंट. ओके, सो टीचर जेव्हा स्टुडंटच्या नोटबुक चेक करत असतात आणि त्यांना शेरे देत असतात म्हणजेच रिमार्क्स देत असतात तेव्हा त्याला काय म्हणतात? तर त्याला आपण म्हणतो इव्हॅल्युएशन. ओके, त्याला आपण काय म्हणतो? इव्हॅल्युएशन असं म्हणतो. म्हणजेच काय म्हणतो? मूल्यमापन. जेव्हा शिक्षक ह्या विद्यार्थ्यांच्या वह्या तपासत असतात आणि त्यांना शेरे देत असतात त्याला आपण म्हणतो मूल्यमापन. ओके, सो इथे तीन टर्म्स दिलेला आहे, एक तर नोटबुक चेकिंग, असेसमेंट दिलेलं आहे आणि डेली रिमार्क्स दिलेला आहे. तर काय आहे त्याचा अर्थ? नोटबुक चेकिंगमध्ये टीचर काय करणार आहे? डेली चेक करतो की स्टुडंटने होमवर्क केलेला आहे की नाही. ॲसेसमेंटमध्ये काय करतो? ॲसेसमेंट ही प्रोसेस आहे जी स्टुडंटचे जे स्टुडंटची लर्निंग कॅपॅसिटी ऑर स्टुडंटने किती लर्न केलेलं आहे, किती समजून घेतलेलं आहे, त्याचं आपण एक इव्हॅल्युएशन करतो असेसमेंटमधनं. ओके, सो असेसमेंट ही एक फॉर्मल प्रोसेस आहे. इथे दिलेलं आहे teacher assesses student through test or project. आपण असेसमेंट कसं करतो स्टुडंटचं? टेस्ट किंवा प्रोजेक्टद्वारे प्रोजेक्टद्वारे. ओके, इथे दिलं आहे बघा मूल्यांकन. मूल्यांकन काय? औपचारिक प्रक्रिया जिथे शिक्षक विद्यार्थ्यांचे शिक्षण मोज शिक्षण मोजण्यासाठी, म्हणजेच किती त्यांना आकलन झालेलं आहे, त्यांचे आकलन ॲक्च्युली मोजण्यासाठी काय करतो आपण? त्यांच्या चाचण्या घेतो और त्यांना प्रकल्प देतो, याद्वारे आपण त्यांचं मूल्यांकन करत असतो. ओके, नंतरची टर्म आहे डेली रिमार्क्स. डेली रिमार्क्स काय आहे? Daily remarks are the remark given by the teacher based on assignment or notebook of the student. It help student in improving his or performance at the time of evaluation. Daily remark कशासाठी देतो टीचर? तर स्टुडंटचं परफॉर्मन्स जे आहे ते इव्हॅल्युएट करण्यासाठी डेली रिमार्क्स जे आहे आपण स्टुडंटला देत असतो थ्रू असाइनमेंट किंवा आपण नोटबुक चेक करून त्यांना डेली रिमार्क्स आपण देत असतो, शेरे देत असतो रोजचे. ओके, सो ह्या तिन्ही टर्म्सचा अर्थ I hope तुम्हाला कळला असेल. ओके, सो ह्या क्वेश्चनचा आन्सर आहे इव्हॅल्युएशन. ओके, नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूयात. A traditional teaching support system includes, अध्यापनाच्या पारंपरिक सहाय्यभूत प्रणालीमध्ये चा समावेश होतो. ओके, इथे ऑप्शन्स दिलेले आहे white board, smart board, digital board आणि थ्री डायमेन्शनल मॉडेल. आणि इथे इथे पण हे मराठीमध्ये दिलेले आहेत. Okay, so traditional teaching support, traditional टीचिंगचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपण काय देणार आहोत याचं उत्तर? याचं उत्तर असणार आहे व्हाईट बोर्ड. ओके, ह्याचं उत्तर काय असणार आहे? White board. Okay, official answer key sir दिलेला आहे थ्री डायमेन्शनल मॉडेल, म्हणजेच इथं मराठीमध्ये त्रिमितीय प्रतिकृती, पण थ्री डायमेन्शनल मॉडेल हे ट्रेडिशनल टीचिंगमध्ये येणार नाही. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ट्रेडिशनल टीचिंगमध्ये व्हाईट बोर्ड हा सगळ्यात सुटेबल ऑप्शन इथे असेल. Okay, I don't know official answer कीमध्ये three dimensional models काय विचार करून दिलेला आहे माहीत नाही, बट ह्याचा आन्सर नक्कीच व्हाईट बोर्ड हेच असणार आहे. ओके, I guess कोणी चॅलेंज केलं नसेल ह्या क्वेश्चनला, त्यामुळं त्यांनी जे आधीचा आन्सर दिलेलं आहे ते तसंच ठेवलं आहे, त्यात बदल केलेला नाही आहे, पण ह्याचा आन्सर व्हाईट बोर्डच असणार आहे. ओके ओके सो नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूयात. Swayamprabha is a group of channels devoted to telecasting of high quality educational programs. Swayamprabha चॅनलवरती question आहे. स्वयंप्रभा हा teachingaptitude और अध्यापन चाचणीमधला स्वयंप्रभा हा जो टॉपिक आहे हा स्टार मार्क करून ठेवा, हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. ओके, स्वयंप्रभा हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. एक स्वयंप्रभा आणि एक स्वयं.
हा टॉपिक तुमच्या टिप्सवर असायला पाहिजे. हा टॉपिक तुम्ही सोडता कामा नये अजिबात, कारण ह्याच्यावर भरपूर क्वेश्चन विचारले जातात आणि प्रत्येक वर्षी प्रत्येक पेपरमध्ये, पेपर वनच्या प्रत्येक सेटमध्ये हा क्वेश्चन तुम्हाला बघायला मिळेलच. ओके, सो हे स्टार मार्कवाले टॉपिक आहे स्वयं आणि स्वयंप्रभा. तर इथं म्हणलं आहे Swayam Prabha is a group of channels devoted to telecasting of high quality educational program. So इथं ऑप्शन्समध्ये दिलेलं आहे यांनी thirty two, twenty four, seven आणि twelve D T H channel दिलेला आहे. ॲक्च्युली इथे बाय प्रिं प्रिंटिंग मिस्टेक झालेली असेल. स्वयंप्रभाचे जे चॅनल्स आहेत ते forty D T H channels आहे. स्वयंप्रभामध्ये किती चॅनल्स आहेत? Forty D T H channel आहे. हा क्वेश्चन ड्रॉप झालेला होता. ओके, कारण इथे ऑप्शन्स जे आहे ते चुकीचे दिलेले होते. जुन्या स्वयंप्रभामध्ये थर्टी टू चॅनल्स होते, पण जे आताचं स्वयंप्रभा आहे त्याच्यात I mean channels जे आहे ते वाढलेले आहे, forty D T H channels झालेले आहेत. सो इथं करेक्ट ऑप्शन दिलेला नव्हता म्हणून हा जो क्वेश्चन आहे तो ड्रॉप झालेला होता. ओके, सो स्वयंप्रभा हा जो कॉन्सेप्ट आहे, स्वयं आणि स्वयंप्रभा, आपण हा डीपली समजून घेऊयात. क्लास सोडून अजिबात कुठेही जाऊ नका. हा कॉन्सेप्ट जो आहे तो खूप इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट आहे. सो समजून घ्या, त्याचे नोट्स तुमच्या नोटबुकमध्ये तुम्ही नोट डाऊन करून ठेवा, खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. ओके, सो स्वयं काय आहे? Swayam stands for study webs of active learning for young aspiring mind. So स्वयंचा full form आहे study webs of active learning for young aspiring mind. Star mark करून ठेवा, एक्झाममध्ये विचारतात. ओके, त्याच्यानंतर स्वयंप्रभा कधी लॉन्च झालं होतं? नाईन्थ जुलै ट्वेंटी सेवन्टीनला लॉन्च झालं होतं by Government of India, design to achieve three cardinal principles of education policy. Okay, so Swayam हा जो प्लॅटफॉर्म आहे तो गव्हर्मेंट ऑफ इंडियाच्या इनिशिएटिव्हने चालू केला गेला होता आणि त्याचे थ्री कार्डिनल प्रिन्सिपल्स आहेत. ज्या पॉलिसीवर स्वयंप्रभा चालतं ते थ्री कार्डिनल प्रिन्सिपल्स आहे access, equity access equity and quality. हे जे तीन का प्रिन्सिपल्स आहेत ते तीन कार्डिनल प्रिन्सिपल्सवर स्वयंप्रभा जो आहे तो बेस्ड आहे. Okay, <clears throat> the objective of this effort to take the best teaching and learning resources to all, including the most disadvantaged. ज्यांच्यापर्यंत जे दूरदूरवरचे आपल्या भारतातले म्हणा किंवा गावोगावी खेडोपाडी जिथं शिक्षा पोहोचू शकत नाही तिथं टी व्हीच्या माध्यमातून, स्वयंप्रभा चॅनलच्या माध्यमातून शिक्षा पोहोचवण्याचं काम जो आहे तो स्वयं प्लॅटफॉर्म करतो आहे. आणि त्याचे थ्री कार्डिनल प्रिन्सिपल्स आहे ॲक्सेस, इक्विटी, क्वालिटी. ॲक्सेस म्हणजे सगळ्यांपर्यंत शिक्षा जी आहे ते पोहोचली पाहिजे, सगळ्यांना शिक्षा घेता आली पाहिजे, ह्याचा अर्थ आहे ॲक्सेस. इक्विटी म्हणजे सगळ्यांना समान अधिकार आहे शिक्षा घे शिक्षण घेण्याचा. आणि क्वालिटी म्हणजे सर्व विद्यार्थ्यांपर्यंत क्वालिटी एज्युकेशन जे आहे ते पोहोचलं पाहिजे. तर असे हे थ्री कार्डिनल प्रिन्सिपल्स आहेत स्वयंचे. ओके, आणि हे एक महत्त्वाचं आहे की करंट स्वयं प्लॅटफॉर्म जो आहे तो Ministry of Education, N P T E L, I I T Madras with the help of Google Incorporation and Persistent lim System Limited यांनी डेव्हलप केलेला आहे. ओके, अगेन हा स्टार मार्कवाला क्वेश्चन आहे, हा एक्झाममध्ये विचारतात, विचारलेला आहे, यू जी सी नेटच्या एक्झाममध्ये विचारला आहे, एम एच सेटच्या एक्झाममध्ये पण विचारला आहे. तर हा स्टार मार्क करून ठेवा. कोणी डेव्हलप केला आहे स्वयं हा platform? Ministry of Education, N P T E L, I I T Madras with the help of Google Incorporation and Persistent System Limited. Okay okay so स्वयंच्या प्लॅटफॉर्मवर जे आहे ते क्लास नाईनपासून ते पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत तुम्हाला जे कोर्सेस आहेत ते मिळतील, बघायला मिळतील. ओके, स्वयंच्या प्लॅटफॉर्मवर क्लास नाईनपासून ते पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत कोणीही, कुठेही आणि कधीही हे कोर्सेस जे आहे त्याद्वारे शिकू शकतो, शिक्षण घेऊ शकतो. Okay okay so from class ninth till post graduation to be accessed by anyone, anywhere, at any time. कोणीही, कुठेही आणि कोणत्याही वेळेस शिक्षण घेऊ शकतो from class nine to till post graduation. Okay, इथे मराठीत पण दिलेलं आहे. नऊ जुलै दोन हजार सतरा रोजी स्वयंची सुरुवात करण्यात आली होती. स्वयं हा भारत सरकारने सुरू केलेला एक कार्यक्रम आहे आणि शिक्षण धोरणाच्या तीन प्रमुख तत्वांना, कोणते किती प्रमुख तत्व आहेत? तीन प्रमुख तत्व आहेत, हे तुम्ही स्टार मार्क करून ठेवा. प्रवेश, समानता आणि गुणवत्ता. प्रवेश, समानता आणि गुणवत्ता हे तीन ह्यांचे जे आहेत ते तीन प्रमुख तत्व आहेत. ओके, सो सध्याचा स्वयं डिजिटल जो प्लॅटफॉर्म आहे तो शिक्षण मंत्रालय आणि N P T E L, I I T Madras आणि गुगल इन्कॉर्पोरेशन आणि पर्सिस्टंट लिमिटेडच्या मदतीने विकसित केला गेलेला आहे. ओके, हे अत्यंत महत्त्वाचे पॉईंट्स आहेत स्वयं आणि स्वयंप्रभाबद्दल. सो तुम्ही तुमच्या कॉपीजमध्ये नोट डाऊन करून ठेवा, ह्याच्यावर क्वेश्चन विचारले जातात. ओके गाईज, सो वळूया नेक्स्ट. नेक्स्ट जो आपला कॉन्सेप्ट आहे, जो महत्त्वाचा, अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे, तो आहे स्वयंप्रभा. तर स्वयंप्रभा आपण आता क्वेश्चनमध्ये बघितला होता. हे बघा, इथं forty D T H channels आहेत स्वयंप्रभाचे, devoted to telecasting of high quality educational program. Okay, ह्या फोर्टी चॅनल्सद्वारे जो आहे हाय क्वालिटी एज्युकेशनल प्रोग्राम स्वयंप्रभावर चालवले जातात आणि कसे असतात ते? Twenty four by seven available असतात. Using the G SAT fifteen satellite, every day there will be new content for at least four hours, which would be repeated four uh, sorry five more times in a day. Okay, twenty four by seven बेसिसवर तुम्हाला हा कॉन्टेंट उपलब्ध आहे स्वयंप्रभाच्या फॉर्टी डी टी एच चॅनलवर. त्याच्यानंतर कुठला सॅटेलाईट इथे यूज होतो तर जी सॅट फिफ्टीन सॅटेलाईटद्वारे तुमच्यापर्यंत ट्वेंटी फोर बाय सेवन हा कॉन्टेंट एज्युकेशनल प्रोग्राम जो आहे तो प्रोव्हाइड केलेला जा केला गे केला जातो. आणि दररोज तुम्हाला चार तास, दररोज ॲटलिस्ट चार तास तुम्हाला एज्युकेशनल प्रोग्राम हा प्रोव्हाइड केला जातो आणि दिवसातनं पाच वेळा तो रिपीट होतो. ओके, अत्यंत महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, नोट डाऊन करून देवा ठेवा. Please note it down in your notebook. Okay, these are the most important points from Swayamprabha. Okay guys, so allowing the student to choose the time of their convenience, म्हणजे स्टुडंट म्हणजेच विद्यार्थी त्यांच्या कन्व्हिनियंट, त्यांचे त्यांच्या त्यांना जी सूट होईल त्या वेळेप्रमाणे ते बघू शकतात. Okay, the channels are uplink from B S A J Gandhinagar. The contents are provided by I I Ts, U G C, C E C, IGNOU, uh, IGNOU. Okay, so जो कॉन्टेंट आहे, जो एज्युकेशनल प्रोग्राम आहे, त्याच्यात जे कॉन्टेंट आहे ते कुणाद्वारे प्रोव्हाइड केले जातात इथं? I I Ts, different I I Ts आहेत त्यांच्याद्वारे. त्याच्यानंतर U G C, C E C आणि इग्नू ह्यांच्याद्वारे हा जो कॉन्टेंट आहे तो स्वयंप्रभा चॅनलवरती प्रोव्हाइड केला जातो. आणि इन्फ्लिबनेट हे जे आहे ते स्वयंप्रभाचं पोर्टल मेंटेन करतात. ओके, इन्फ्लिबनेट सेंटर हे जे आहे ते स्वयंप्रभाचं पोर्टल इथं मेंटेन करतात. ओके, मराठीत पण दिलेलं आहे. चाळीस डी टी एच चॅनल आहे. त्याच्यानंतर ट्वेंटी फोर बाय सेवन उच्च दर्जाच्या शैक्षणिक कार्यक्रमांचे प्रसारण करण्यासाठी समर्पित आहे. दररोज किमान चार तासांसाठी दिवसातनं पाच वेळा पुनरावृत्ती होत असते. त्याच्यानंतर बिसॅजन गांधीनगर येथून अपलिंक केलेलं आहे चॅनल्स. त्याच्यानंतर कंटेंट जो आहे म्हणजे ज जे तुमचे कॉन कॉन्टेंट जो आहे त्या चॅनलवरती तो I I T, U G C, C E C आणि इग्नूद्वारे प्रोव्हाइड केला जातो. आणि हे हे पण महत्त्वाचं आहे, इन्फ्लिबनेट सेंटर हे जे आहे ते वेब पोर्टलची देखभाल करते. ओके, सो हे होते स्वयं आणि स्वयंप्रभाच्या रिलेटेड महत्त्वाचे. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, the teacher should identify and teach accordingly. Options are economic condition of student, individual differences among student, economic condition of parents, individual differences among parents. मराठीत आहे, मराठीत बघा, शिक्षकाने ओळखून अध्यापन केले पाहिजे. विद्यार्थ्यांची आर्थिक स्थिती, विद्यार्थ्यांमधील व्यक्तिभेद, पालकांची आर्थिक स्थिती, पालकांमधील व्यक्तिभेद. ओके, पालकांचं काही काम नाही आहे इथे, विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं चाललेलं आहे, तर पालकांचा जो ऑप्शन आहे तो तुम्ही कॅन्सल करून टाका. इथे पॅरेंट्स पॅरेंट्सवाला option cancel. Okay, so teacher should identify and teach accordingly. तर teacher should identify individual differences among students. Okay, teacher should identify individual differences among students and teach accordingly. तर शिक्षकाने काय बघायला पाहिजे? विद्यार्थ्यांमधील व्यक्तिभेद ओळखून अध्यापन केले पाहिजे. अतिशय सोपा, सो खूप सोपा क्वेश्चन आहे. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे reflective teaching is a. Okay, आता हा जो टॉपिक आहे हा लेवल्स ऑफ टीचिंग मधला टॉपिक आहे. लेवल्स ऑफ टीचिंग या टॉपिकमधला हा क्वेश्चन आहे. तर लेवल्स ऑफ टीचिंग मी मागच्या क्लासमध्येच कवर केलेला आहे. I will show you. See, ह्या ज्या नोट्समध्ये आहे ते लेवल्स ऑफ टीचिंगमध्ये मी हे सगळे कवर केलेले होते आणि अगदी डीपली प्रत्येक कॉन्सेप्ट मी समजावून सांगितला होता. ह्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही चॅनलवर गेलात तर तुम्हाला ते व्हिडिओ तिथे दिसतील, और मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल, तिथे जाऊन तुम्ही हे जे सगळे कॉन्सेप्ट आहे ते डीपली समजून घेऊ शकता. ओके ओके सो सॉरी हां, तर लेवल्स ऑफ टीचिंगमधला हा टॉपिक आहे. Reflective teaching is a, options दिलेला आहे cyclic process of thinking about learning, linear process of thinking about teaching, cyclic process of thinking about teaching, linear process of thinking about teaching. Okay, so विमर्शी अध्यापन, रिफ्लेक्टिव्ह टीचिंग म्हणजेच काय? विमर्शी अध्यापन म्हणजे होय अध्ययनाबाबत विचार करण्याची सक्रिय प्रक्रिया, अध्ययनाबाबत विचार करण्याची रेषीय प्रक्रिया, अध्यापनाबाबत विचार करण्याची चक्रीय प्रक्रिया, अध्ययनाबाबत विचार करण्याची रेषीय प्रक्रिया. तर ह्याचा आन्सर आहे cyclic process of thinking about teaching. Reflective teaching काय आहे? सायक्लिक प्रोसेस आहे. ओके, सायक्लिक प्रोसेस म्हणजेच काय? अध्यापनाबाबत विचार करण्याची एक चक्रीय प्रक्रिया आहे, जिथं आपण डीप थिंकिंग करतो आणि डीप थॉटफुल लेवल आहे. हे कशी लेवल आहे?
थॉटफुल लेवल आहे. इथं आपण डीपली थिंकिंग करतो about the concept, about anything. Reflective teach reflective teaching or लर्निंगमध्ये आपण डीपली थिंकिंग करतो. ओके, सो तिथे ही काय सायक्लिक प्रोसेस आहे. ओके, तर ह्याचा आन्सर आहे cyclic process of thinking about teaching. Okay, so दोन हजार वीसचे हे पाच क्वेश्चन्स होते टीचिंग ॲप्टिट्यूडमधनं, अध्यापन चाचणीमधनं हे पाच क्वेश्चन होते दोन हजार वीसचे. ओके, ह्याच्या आधी आपण दोन हजार एकोणीसमधले जे पाच क्वेश्चन होते टीचिंग ॲप्टिट्यूडवरती ते कवर केलेले होते. त्याच्याशी रिलेटेड जे कॉन्सेप्ट होते ते डीपली आपण समजून घेतलेले होते. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते, तुम्ही तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. ओके, आणि नक्की बघा, त्याच्यामुळे तुमची कॉन्सेप्ट खूप क्लिअर होतील आणि तुम्हाला ते खूप हेल्पफुल होईल तुमच्या एक्झाममध्ये चांगला स्कोअर मिळवण्यासाठी. ओके, सो अशाच इम्पॉर्टंट कॉन्सेप्टसोबत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Okay, so thank you so much for watching and bye bye.